शूर, वीर आणि चारित्र्य संपन्न असणाऱ्या छत्रपती संभाजीराजांना कथा, कादंबऱ्या, चित्रपट आणि नाटकांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर बदनाम करण्याचं कारस्थान या महाराष्ट्रामध्ये रचलं गेलं. बखरकारांनी सुद्धा तसे उल्लेख केले. त्यासाठी वेगवेगळी पात्र संभाजीराजांना बदनाम करण्यासाठी वापरले गेले. असंच एक नाव आहे ते गोदावरीचं. गोदावरी ही अष्टप्रधान मंडळातील अण्णाजी दत्तोंच्या साडूची म्हणजे त्र्यंबकराव वाडकरांची सून, विश्वासराव वाडकरांची बायको. लग्नाला त्याच्या नुकताच एक महिना झालेला होता आणि अंगणामध्ये मशाली पेटलेल्या होत्या. गोदावरीचे सासरे आणि नवरा, त्याचबरोबर काही अनोळखी लोक त्या ठिकाणी चर्चा करत होते. रात्रीचा प्रसंग गोदावरीनं पाहिलं, काय चर्चा चालली आहे. कानोसा घेतला. त्यावेळेस गोदावरीला समजलं की या स्वराज्याचे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्या राज्याभिषेक होणार होता आणि या राज्याभिषेकाच्या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांना संपवण्याचं कारस्थान चालू होतं. त्या ठिकाणी खलबत चालू होती. शिवाजी महाराज सकाळी अंबारीमध्ये बसून होळीच्या माळाकडे जातील त्यावेळेस वाहक दरवाजाजवळच्या तोफेमधून शिवाजी महाराजांना संपवायचं, शिवाजी महाराजांना मारून टाकायचं, त्या तोफेचा वापर करून अशी चर्चा चालली होती. असं खलबत चाललं होतं. गोदावरी अस्वस्थ झाली. गोदावरी रायगडाजवळच्या महाडचं तिचं माहेर. लहानपणी ती बऱ्याच वेळा पाचाडला आणि रायगडावर गेलेली. शिवप्रभूबद्दल तिला प्रचंड आदर होता. छत्रपती शिवाजी महाराजांना ती देवच मानत होती आणि ह्या शिवाजी महाराजांना मारण्याचं कटकारस्थान आपल्याच घरामध्ये चाललंय हे पाहून ती खूप अस्वस्थ झाली. घरातून थेट बाहेर पडली आणि गेली घोड्याच्या पागेकडे. घोड्याच्या पागेतून एक उमदा घोडा घेतला, घोड्यावर बसली आणि रायगडाकडे निघाली. सुसाट वेगानं ती रायगडाकडे जात होती. रात्रीची वेळ, इकडं पाठीमागं घरच्यांना सुगावा लागला, गोदावरी घरात नाही आणि पागेमधला एक घोडा सुद्धा गायब आहे. यांनी तिचा पाठलाग करायला सुरुवात केली, परंतु तोपर्यंत तांबडं फुटेपर्यंत गोदावरी रायगडाच्या चित दरवाजापाशी पोहोचली. दरवाजाच्या बाहेरून तिनं आवाज दिला, शिवाजी महाराजांना धोका आहे, शिवाजी महाराजांना मारलं जाणार आहे, ते कटकारस्थान मला माहिती आहे, मला महाराजांना भेटायचंय, दरवाजा उघडा. परंतु शिवप्रभूंचा नियम होता, सूर्य मावळताच दरवाजे बंद होतात आणि सूर्य उगवल्यावर दरवाजा उघडतात, तोपर्यंत कुणीही दरवाजा उघडत नाही. गोदावरीलाही दरवाजा उघडला गेला नाही. चित दरवाजापासून पश्चिमेकडे ती सरकली. गडावरील पाणी बाहेर येण्यासाठी छोटासा मार्ग ठेवलेला होता आणि त्यामधून तिनं आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. अंगाला भरपूर खरचटलं, रक्तबंबाळ झाली. गडावर पोहोचली खरी, मावळ्यांना भेटली आणि म्हणाली, मला महाराजांना भेटायचंय, महाराजांच्या जीवाला धोका आहे. परंतु कुणीही त्या ठिकाणी भेटू देत नव्हतं. तेवढ्यात समोरून संभाजीराजे आपल्या घोड्यावर बसून गडाची पाहणी करण्याचं काम त्यांचं चाललेलं होतं. त्यांच्याबरोबर त्यांचे काही विश्वासू सहकारी होते. ती संभाजीराजांकडे धावत गेली आणि राजांना सांगितलं की शंभूराजे, शंभूराजे, महाराजांच्या जीवाला धोका आहे, मला महाराजांना भेटायचंय.
आणि संभाजीराजे तात्काळ त्यांना येसुबाईंकडे घेऊन गेले आणि येसुबाईंपाशी गोदावरी थांबली. गोदावरी आणि येसुबाईंची चर्चा झाली. येसुबाईंना गोदावरीनं सांगितलं की महाराजांच्या जीवाला कसा कसा धोका आहे. संभाजीराजांना सांगितलं गेलं. ही गोष्ट शिवाजी महाराजांच्या कानावर गेली. तोपर्यंत त्र्यंबकराव वाडकर आणि विश्वासराव वाडकर आणि त्यांची काही माणसं गडावर पोहोचली आणि त्यांनी वेगळीच आवई उठवली. त्यांना माहिती होतं की गोदावरी आपलं भांडं फोडणार आहे आणि हे जर यांना शिवाजी महाराजांना समजलं तर कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला सुटका नाही. त्यांनी उलट कारस्थान केलं. त्यांनी सांगितलं, त्र्यंबकराव वाडकरांनी सांगितलं की माझी सून गोदावरी, त्या गोदावरीला संभाजीराजांनी पळवून आणलंय आणि ती रायगडावर आहे, आम्हाला न्याय द्या, असं त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितलं. त्यावेळी शिवाजी महाराजांनी न्यायनिवाडा करण्याचा आदेश दिला. काजी हैदर आणि सोयराबाई यांच्याकडे ते काम सोपवलं. त्यांनी पुरावे गोळा केले आणि पुरावे गोळा केले असता वाहक दरवाजाजवळ काही संशयित माणसं आढळली आणि ती बारूदखान्याच्या भोवती फिरत होती. परंतु जसं मावळ्यांनी पाहिलं तसं त्यांनी त्या ठिकाणाहून पलायन करण्याचा प्रयत्न केला. काही जण पकडली, काही जण पळत असताना तटावरून दरीमध्ये कोसळून पडली. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं तर त्या तोफेमध्ये आतिषबाजीची दारू नाही तर बारूदखान्याची दारू भरलेली होती. आणि मग शिवाजी महाराजांनी काजी हैदरला तो न्यायनिवाडा करण्यासाठी सांगितलेलं होतं. काजी हैदर यांनी तो न्यायनिवाडा केला. गोदावरी निर्दोष होती, संभाजीराजे निष्कलंक होते, हे या न्यायनिवाड्यामधून सिद्ध झालं. परंतु तरीही हीच गोष्ट बखरकारांनी पकडली आणि संभाजीराजांना बदनाम करण्यासाठी फक्त विश्वासराव वाडकरांनी आणि त्र्यंबकराव वाडकरांनी जे सांगितलं तेवढीच एक कथा त्यांनी रंगवून सांगितली आणि संभाजीराजांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. शूर पराक्रमी जे महापुरुष असतात त्या महापुरुषांचं चारित्र्य हनन करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न वेळोवेळी इतिहासामध्ये झालेला आहे. आणि असे अनेक प्रसंग संभाजीराजांच्या चरित्रामध्ये सुद्धा ते लिहिले गेलेले आहेत आणि राजांना बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु संभाजीराजे हे निष्कलंक होते, चारित्र्य संपन्न होते, हे वेळोवेळी इतिहास संशोधकांनी सिद्ध केलेले आहे, पुराव्यानिशी या गोष्टी मांडलेल्या आहेत आणि हा वास्तव इतिहास आमच्या समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्हाला करावं लागणार आहे. त्यासाठी मी केलेला हा छोटासा प्रयत्न. धन्यवाद. जय शंभूराजे.